नमस्कार, मी प्रकाश खंदारे, सामाजिक कार्यकर्ता, साठेनगर, मंगळवेढा. इथं आता ज्या जागेवरती आपण उभारलो आहे तो अण्णाभाऊ साठे स्मारक आहे. अं, अण्णाभाऊ साठे स्मारक मंजूर होऊन जवळजवळ पाच वर्ष होऊन सात वर्ष होऊन गेली. त्यातून ह्या डी पी डी सीच्या निधीला येऊन अं, एक तो दोन ते तीन वर्ष झाली. तीन वर्षात हे टेक्चर उभा केलं आणि त्यानंतर जे पुतळ्यासाठी जी निधी लागणार आहे तो निधी लागला आणायसाठी पण जे काय अं, चार लोक गोळा होऊन करायचा होता तो पण केला नाही. आणि ह्याचं स्मारकाचं काम असं रखडलं गेलं की जवळजवळ तीन वर्षे रखडतच नेले.
आता काय राहिलंय काय?
आता प- हे जे वॉल कंपाऊंड आहे, बॅक साईडला बावीस फुटाची भिंत देतो म्हणले होते, ती राहिली आहे. कारण शौचालय पाठीमागे लेडीज शौचालय आहे, त्यासाठी आपल्याला तिथे एक भिंत बांधून द्या म्हणले होते त्यावेळेस आपण ते त्याचाही पाठपुरावा मी बरेच वर्ष झाली केली, परंतु ह्या गोष्टी काय होत नाही. त्या इतर गोष्टी तुम्हाला आचारसंहितेच्या कालावधी करण्यासाठी तयार असतात, मग की सामाजिक काम करायला तुम्हाला काय अडचण आहे?
मंगळवेढ्यात किती पुतळ्यांचा प्रश्न असा रखडला?
असे चार पुतळे आहेत, त्यातून तीन पुतळ्याचं काम रखडलं गेलं. एक पुतळ्याचं काम झालं, कारण ते महाराजांचा पुतळा आहे, ते झालंच पाहिजे आहे, त्याबद्दल आमचा आदर आहे. प्रथम काय ते असणं गरजेचंच आहे. परंतु तुम्ही जे छाती टोकून सांगता की आम्ही चार स्मारकाचं काम केलं, त्या चार स्मारकाकडे मग तीन स्मारकाकडे तुमचं दुर्लक्ष का?
कुठले तीन स्मारक?
बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे आणि अहिल्याबाई होळकर या तिन्ही स्मारकांचं काम थांबवलं गेलं.
पुतळ्याचं काय अण्णाभाऊ साठेंचे?
अन ते काय बोलतात, निधी अं, देऊन निधी दिला म्हणतात, पण अजून काय आम्हाला खरं वाटत नाही त्याचं.
बर.